नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. नडगाव सेवा सोसायटीच्या चेअरमन पदी वसंत लोणे तर व्हाईस चेअरमन पदी दिनेश कशिवले यांची बिनविरोध निवड. नडगाव सेवा सोसायटीच्या चेअरमन पदी वसंत लोणे तर व्हाईस चेअरमन पदी दिनेश कशिवले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आपापसात ठरल्याप्रमाणे तत्कालीन चेअरमन मंगेश शेलार व व्हाईस चेअरमन संतोष लोणे यांनी राजीनामा दिला होता. त्याप्रमाणे नवीन चेअरमन पदासाठी वसंत लोणे व व्हाईस चेअरमन पदाकरिता दिनेश कशिवले यांचा प्रत्येकी एक एक अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी शांताराम चव्हाण यांनी वसंत लोणे चेअरमन व दिनेश कशिवले व्हाईस चेअरमन बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. सभेला संचालक मंडळ मंगेश शेलार, संतोष भोईर, अनिल बांगर, विलास लोणे, आत्माराम घरत, मंजुला हरड उपस्थित होते. नवनिर्वाचित चेअरमन वसंत लोणे व व्हाईस चेअरमन दिनेश कशिवले यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, ठाणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, दिनेश कथोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा सुषमा लोणे, बांधकाम सभापती चंदेताई, बाजार समितीचे संचालक रवींद्र घोडविंदे, भूषण जाधव, विधा पाटील, राजाराम चौधरी, चंद्रकांत भोईर, बेहेरे ग्रामपंचायत सरपंच दीपाली शेलार, उपसरपंच अनिल बांगर, सदस्य चेतन शेलार, शोभा चव्हाण, नडगाव ग्रामपंचायत सरपंच प्रमिला लोणे, माजी सरपंच बुधाजी राऊत, माजी उपसभापती रमेश बांगर, माजी सदस्य रमेश जाधव, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे, शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष बळीराम लोणे, पोलीस पाटील जगदीश लोणे, सुदाम पाटील, सदानंद मोरे, सुनील भोईर, चंद्रकांत गायकर, कुंडलिक लोणे, रवींद्र टेंबे, भगवान कोर, अनिल चौधरी, रमेश लोणे, बँक हिशोब तपासनीस विशाल काबाडी, सेवा सोसायटी सचिव कोंडे यांच्यासह शेतकरी, सेवा सोसायटी संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुंदर प्रकारे हबप दिनेश महाराज तारमाले यांनी केले.
आम्ही तिन्ही पक्षाचे मिळून एकत्र निवडणूक लढलो होतो. त्याच वेळेस आमचा फॉर्म्युला ठरला होता आणि या कल्याण तालुक्यामध्ये जिथे जिथे आम्ही शब्द दिलेला आहे तिथे तिथे ह्या परत पद्धतीनेच बिनविरोध निवडणुका होतील. आणि आता ज्या निवडणुका झाल्या, मागच्या वेळेस ठरलं होतं की पहिले बी जे पीला द्यायचं, दुसरं सेनेला द्यायचे, तर आता सेनेची वेळ होते, त्याच्यामुळं सेनेला आम्ही दिलेले आहे. त्याच्यानंतर दुसरं कोणाला जर द्यायची आम्हाला जे जे जेव्हा वेळ येईल त्यावेळेस त्यांचा राजीनामा होईल आणि दुसऱ्याला दिलं जाईल. पण ही परंपरा आम्ही पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये जशी आहे त्याप्रमाणे आम्ही ठेवणार आहे. दिलेला शब्द तो खोटा ठरू नये या अनुषंगाने आम्ही दिलेला शब्द पाळणार पाळणारे व्यक्ती आहेत सगळे.
बँकेच्या अनेक योजना आहेत, त्या सोसायटींचा कशा पद्धतीने योजना आहेत?
सोसाय सोसायटीमार्फत आता आम्हाला बँकेमार्फत नवीन उद्योजक तयार करायचे, त्यासाठी बँकेच्या धोरणामध्ये नसलेल्या योजना ज्या एकशे त्रेसष्ट योजना आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतःचं मेडिकल उघडू शकता, स्वतःचा जे सी बी डंपर तुम्ही घेऊ शकता, एखादी तुम्ही क्वारी चालवायला घेऊ शकता, त्याच्यासाठी बँक कर्ज देते. तुम्हाला क्रशर मशीन टाकायची त्याच्यासाठी कर्ज देते, वीटभट्टीसाठी कर्ज देते, झा फळझाडं लागवडीसाठी कर्ज देते. अशा पूर्वी कर्जाचं लिमिट हे ऐंशी लाखापर्यंत होतं आणि आत्ता ते लिमिट दहा कोटीपर्यंत गेलेले. त्याच्यामुळे ग्रामीण भागातले उद्योजक तयार करण्याच्या अनुषंगाने बँकेने हे पाऊल उचललेले आहे.
आज आमच्या नडगाव सेवा सोसायटीच्या बिनविरोध निवड झाली. याचे सर्व मी सर्व संचालकांचे अभिनंदन करतो आहे. आणि त्याही आमच्यावर विश्वास टाकून आमचा ठरल्याप्रमाणे राजीनामा घेऊन दुसऱ्याला संधी देण्याचा ठरला असताना आमचा मंगेश आमचे माजी अध्यक्ष यांनी राजीनामा देऊन आता आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व संचालकांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो.
सोसायटीसाठी कार्यालय मग आपण काय पा पा करणार पाठपुरावा कार्यालयासाठी कार्यालयासाठी?
कार्यालयासाठी आम्ही पाठपुरावा करणार. आम्ही ग्रामपंचायतचा ठराव घेतलेला आहे, तो पण दिलेले प्रोसिजर चालू आहे. त्याची साहेब पण बोलले का आपण ते प्रत्येक ग्रामपंचायतीला सोसायटीना आपल्याला कार्यालय पाहिजे, त्याची जागा उपलब्ध करून द्या, बाकी पैसे निधीचा बंदोबस्त केला जाईल, असे कचरे साहेब हे शब्द दिले आहे. त्यामुळे तो काही समस्या सुटेल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.